पिंपरी विधानसभा आमदार तथा विधानसभा उपाध्यक्ष श्री अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 21 मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. नमस्कार, मी संस्कृती अळणे, तुम्हा सर्वांचं डेली डिजिटल कट्ट्यावर स्वागत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सुभेदार रामजी आंबेडकर नगर म्हणजेच मिलिंदनगर परिसरातील विकास कामांबद्दल नागरिकांची अनेक वर्षांची प्रतीक्षा संपली असून आमदार निधीतून या भागात महत्त्वाच्या विकास कामांचा शुभारंभ झाला आहे. दिनांक 17 ऑगस्ट रोजी आमदार तथा विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 21 मध्ये विविध विकास कामांमध्ये भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचा आढावा आपले विद्यार्थी प्रतिनिधी तथा जनदरबारचे संपादक अजित चौगुले यांनी दिला आहे. मागील काही काळापासून या भागातील नागरिक वारंवार समस्या मांडत होते. ड्रेनेज लाईन जुनाट व अपुरी असल्याने पावसाळ्यात पाणी साचणे, रस्त्यावर चिखल व घाण साचणे यामुळे स्वच्छता व आरोग्याच्या समस्या गंभीर होत होत्या. या तक्रारींचा पाठपुरावा करताना आरपीआय आठवले गटाचे शहराध्यक्ष सुरेशभाऊ निकाळजे आणि माजी नगरसेविका निकिताताई कदम यांनी नागरिकांच्या मागण्या लेखी स्वरूपात आमदार साहेबांपर्यंत पोहोचवल्या. यानंतर साहेबांनी स्वतः मिलिंदनगर भागात सभा घेऊन प्रत्यक्ष पाहणी केली.
आमदार फंडातनं आपण या ठिकाणी काम करणार. निकिता बरोबर आहे का? संदीप भाऊ पण बरोबर आहे, सुरेश बरोबर आहे का? आणि मी सोसायटीच्या सर्व चेअरमन, सोसायटीमध्ये राहणाऱ्या सर्व माझ्या बांधवासमोर सांगितलं होतं की आमदार फंडातून या ठिकाणी जी कामं आहेत ती कामं केली जाईल. आणि आज बरोबर 20 ते 25 दिवसानंतर तुम्हाला दिलेल्या शब्दाला जागून तुमच्या सर्वांच्या साक्षीने आज हा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करत आहे.
यावेळी त्यांनी दिलेलं वचन पूर्ण करत आज विकास कामांचा शुभारंभ केला आहे. या नव्या विकास कामांमध्ये मुख्यत्वे नव्या ड्रेनेज लाईन टाकणे आणि कॉन्क्रिटीकरण या गोष्टींचा समावेश आहे. यामुळे परिसरातील पावसाळ्यातील समस्या मोठ्या प्रमाणावर कमी होतील, स्वच्छता सुधारेल आणि नागरिकांना वाहतुकीसाठी चांगले रस्ते मिळतील. स्थानिक नागरिकांनी या कामामुळे परिसर अधिक सुव्यवस्थित व आधुनिक बनेल असा विश्वास व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सर्वपक्षीय मान्यवर उपस्थित होते. त्यात माजी नगरसेवक संदीप भाऊ वाघेरे, माजी नगरसेविका निकिताताई कदम, आरपीआय आठवले गटाचे शहराध्यक्ष सुरेशभाऊ निकाळजे, आरपीआय आठवले गटाचे शहर सचिव बाळासाहेब रोकडे, सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला भंडारे, अलका माने, दीपा जोगदंड, सोसायटीचे चेअरमन भीमराव गायकवाड, तुरुक मारे, ताराबाई गायकवाड, शोभा येवले, किरण शिवशरण, वैशाली कदम, सुषमा येल्लाडे आणि इतर स्थानिक मान्यवर व नागरिक सहभागी झाले होते. यावेळी वातावरणात उत्साह आणि समाधानाची भावना स्पष्ट दिसून आली. आमदार साहेबांनी दिलेले वचन प्रत्यक्ष कृतीत उतरवल्याबद्दल नागरिकांनी मनःपूर्वक आभार मानले आहेत.